मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी घरात या सेवा केल्याने किंवा हे उपाय केले जातात तेथे कशाचीही कमी पडत नाही. ज्या सेवा सांगणार आहे त्या तुम्ही महिनाभर करू शकता किंवा दर गुरुवारी सेवा केली तरीही चालेल. सांगितलेल्या सेवेपैकी कोणतीही एक सेवा तुम्ही आवर्जून करा. सेवा कोणत्या? उंबरठ्याला हळदीचं लेपन करून धूपदीप दाखवावं, रांगोळी काढावी, कुंकुमार्जन करावं, विष्णू सहस्रनाम वाचावं, विष्णू सहस्रनामावली म्हणावी. सकाळी उठल्यानंतर मुख्य दरवाजा तुम्ही जेव्हा उघडता तेव्हा उंबरठ्यावर अगोदर पाणी शिंपडावं. घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी व्यंकटेश स्तोत्र म्हणावं. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र, कुबेर मंत्र, नवार्ण मंत्र हे सर्व मंत्र 16 वेळा म्हणजेच प्रत्येक मंत्र 16 वेळा म्हणावा. श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ करावी. आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.